नमस्कार मित्रांनो, तर आदित्य आता पारू आणि गणी यांना घरी घेऊन आलेला असतो. त्याने पारूला समजवलेलं असतं आणि सांगितलेलं असतं की जे काय घडलं त्यामध्ये तुझी काहीही चूक नव्हती. खरं तर अनुष्का ही याच्यामध्ये जबाबदार आहे आणि तीच बोलली की पारूला ह्या जबाबदारीतून मुक्त करा असं अहिल्याला तिने सांगितलं आणि म्हणूनच हे सगळं प्रकरण घडलं. आणि पारूला गावी जाण्याची काहीच गरज नाहीये, कारण त्याची यामध्ये चूकच नाहीये आणि माझी मैत्रीण अशी पळकुटी असूच शकत नाही. म्हणून आदित्य हक्काने पारू आणि गणी यांना परत घरी घेऊन आलेला असतो आणि पारूने सुद्धा त्याचं ऐकलेलं असतं, कारण आदित्य म्हणालेला असतो की मारुती मामांना मी समजावेन म्हणून. इकडे आदित्य अहिल्या आणि अनुष्का यांच्यात बोलणं सुरू असतो. अनुष्काला अहिल्या म्हणत असते की हे बघ, आदित्य जो काही निर्णय घेईल ना तो विचारपूर्वकच घेईल याची मला खात्री आहे. तिला कळत नसतं की आदित्य एवढं पारूच्या मागे पुढे का करतोय आणि तिला आतल्या आत कुठेतरी भीती वाटत असते की आदित्य आणि पारू यांचं नातं एका मर्यादेपलीकडे जातं की काय, पण तरी सुद्धा आपल्या मुलावरती विश्वास दाखवते आणि म्हणत असते की अनुष्का, तू या सगळ्यांकडे लक्ष देऊ नको, तू फक्त एक चांगली ब्रँड अँबॅसेडर होण्याकडे लक्ष दे. एक बेस्ट ब्रँड अँबॅसेडर तुला व्हायचं आहे, कारण तुझ्यावर आता खूप मोठी जबाबदारी आहे. अनुष्का म्हणते हो मॅम, मी त्याचं काम देखील सुरू केलेलं आहे. अनुष्का आणि आदित्य आता एक वेडिंग ॲड शूटमध्ये काम करत असतात. ही तीच वेडिंग ॲड शूट असते ज्याच्यामध्ये आधी पारू आणि आदित्य यांनी काम केलेलं असतं. आदित्यला आता खूप टेन्शन आलेलं असतं. अनुष्काने मुद्दाम पारूला आपल्याला तयार करायला लावलेलं असतं, कारण ती एका नवरीच्या वेशभूषेमध्ये तयार होणार असते. नवरी नवरदेव म्हणून अनुष्का आणि आदित्य त्या ॲडमध्ये काम करणार असतात. आता अनुष्का म्हणत असते की असं मंगळसूत्र ना आदित्य काही दिवसांनी माझ्या गळ्यात घालणार आहे आणि ते क्षण आता जवळ येत आहे, मला त्याची आतुरता लागायला लागली आहे. आणि पारूच्या हाताने ती मंगळसूत्र वगैरे घालून घेत असते. पारू सोबत समोर मुद्दाम असं बोलत असते जेणेकरून पारूला वाईट वाटेल आणि तिच्या डोळ्यात पाणी येईल. पारू आता आदित्यच्या रूममध्ये आलेली असते. आदित्य खूप डिस्टर्ब झालेला असतो आणि तो पारूला म्हणत असतो की पारू, पुन्हा एकदा त्या ॲडमध्ये काम करायचं आहे ज्यात अनुष्का आता नवरी बनून येणार आहे आणि मला नवरदेवाची भूमिका करायची आहे. तुला आठवतं ना, यामध्ये आपण दोघांनी काम केलेलं होतं आणि तू आणि मी मिळून किती छान काम केलं होतं ते, पण मला आता टेन्शन येतंय आणि मला खरंच अनकम्फर्टेबल वाटतंय, मला तुझ्याबरोबर काम करायचंय. तर पारू म्हणते आदित्य सर, तुम्हाला असं वाटायला नको, तुम्हाला असं का वाटतंय? कारण अनुष्का मॅडम लवकरच आता तुमच्यासोबत लग्न करणार आहे, त्यामुळे तुमच्या होणाऱ्या बायको आहेत त्या, त्यांच्याविषयी तुम्ही असा विचार का करताय? आदित्य म्हणतो मला काहीच कळत नाहीये, पण मला ना त्या ॲडमध्ये तूच हवीस, तुझ्याबरोबरच काम करायचं आहे. आणि पारू आता तिथून जात असते. तेवढ्यात आदित्य तिचा हात पकडतो आणि तिचा एकदम हक्काने तो हात पकडत असतो आणि जणू काही त्याला सांगायचं असतं की पारू प्लीज तूच माझ्यासोबत काम कर. आणि मनातल्या मनात आदित्यला कुठेतरी कळत असतं की पारू त्याच्या खूप जवळची आहे, त्याच्यासाठी स्पेशल आहे, पण अजूनही त्याला त्याची जाणीव झालेली नसते आणि त्याचं सुद्धा पारूवरती प्रेम आहे हे आपल्याला लवकरच कळणार आहे. तर मग अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.